जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री कॉम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनचे आयोजन. सांगली. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाने सांगली जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता ते दिनांक बारा सात दोन हजार चोवीसचे रा रोजी रात्री तीन वाजेच्या दरम्यान नाकाबंदी, कॉम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. सदर ऑल आउट ऑपरेशन दरम्यान आर्म ॲक्ट पाहिजे व फरारी आरोपी, अजामीनपात्र वॉरंट तडीपार आरोपी कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हे तपासणी करण्यात आली. सदर ऑल आउट ऑपरेशनमध्ये सर्व उप उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखेचे अधिकारी व आमदार यांची वेगवेगळी पथके तयार करून कारवाई करण्यात आली. सदर नाकाबंदी, कॉम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनच्या करिता बेचाळीस पोलीस अधिकारी, दोनशे एकोणीस पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली होती. सदर नाकाबंदी, कॉम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनमध्ये आठ आरोपी पाहिजेत. आठ आरोपी फर आरोपी चव्वेचाळीस अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी, चार अवैध धंद्यावर कारवाई करण्यात आली असून शहाऐंशी रेकॉर्डवरील आरोपी चेक केले आहेत. दोन तडीपार इसमावर एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली. ऑल आउटमध्ये आयोजित केलेल्या नाकाबंदी दरम्यान मोटर वाहन कायद्यान्वये एकशे एक्कावन्न कारवाई करण्यात आली असून त्या संबंधित वाहनावर एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पन्नास रुपये दंड आकारण्यात आला होता. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.